नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नाशिक शहराचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी दिलेल्या सूचनांनुसार पोलीस उपायुक्त गुन्हे शाखेचे प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त सीताराम कोल्हे यांनी सध्या चालू असलेल्या IPL क्रिकेट मॅचवर बॅटिंग करणाऱ्या इसमांचा शोध घेऊन कारवाई करण्यासाठी सूचना दिलेल्या होत्या आणि त्याप्रमाणे मार्गदर्शन केलं होतं. यावेळी दिनांक 28 मार्च 2024 रोजी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1च्या पथकाला गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की पंचवटी परिसरातील गणेश मंदिराच्या पाठीमागे शेठ धुलीचंद्र अग्रवाल मार्ग, पंचवटी कारंजा जागेवर लोखंडी बाकावर बसून करण डोगरा नावाचा इसम हा सध्या चालू असलेल्या IPL 2024च्या राजस्थान रॉयल किंग विरुद्ध दिल्ली कॅपिटल या क्रिकेट सामन्यांचे त्याच्या कब्जातील मोबाईल फोनवर थेट प्रक्षेपण पाहून या खेळावर पैंजा लावून जुगार खेळून सट्टा चालवत असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली होती. ही माहिती पोलीस हवालदार विशाल काठे, पोलीस नाईक विशाल देवरे यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना कळवून त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस हवालदार वाघमारे, विशाल काठे, प्रदीप म्हसदे, संदीप भांड, नाझीम खान पठाण, प्रशांत मरकड, विशाल देवरे, जगेश्वर बोरसे, अमोल कोष्टी यांनी गणेश मंदिराच्या पाठीमागे पंचवटी कारंजा जागेवर लोखंडी बाकावर पंचवटी नाशिक येथे या इसमास शिताफीने पकडून या इसमाला ताब्यात घेऊन त्याला त्याचं नाव गाव विचारलं असता त्यांनी त्याचं नाव करण रमेश डोगरा, वय वर्ष 32, राहणार सीमा अपार गुरुद्वाराजवळ पंचवटी नाशिक असं सांगितलंय. त्याच्या ताब्यातील 39,500 रुपये किमतीचा बॅटिंग लावण्याकरिता वापरण्यात येणारा एक लॅपटॉप, 3 मोबाईल असा मुद्देमाल हस्तगत करून या इसमाविरुद्ध पंचवटी पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर गुन्ह्यातील मुद्देमाल पुढील कारवाईसाठी पंचवटी पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आलाय. लाल दिवा न्यूजसाठी भगवान थोरात, नाशिक.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.